नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 23 ऑगस्ट 2024, वार शुक्रवार आणि आपण सायंकाळचे जवळपास 5 वाजले आणि पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये साधारणतः आपण बघितलं की 3 वाजता जो मार्केट होतं तेव्हा आवक पण कमी होती आणि सरासरी 400 ते 450 रुपयेपर्यंतचं साधारणतः 400 ते 450पर्यंत मार्केट चालू होतं. आता मंडीत जाऊन बघूया सरासरी काय मार्केट चालू आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर सुद्धा करा. काय हो मागितलं भाऊ?
आत्ताच आलो.
आता आले का?
4.25.
कुठला माल आहे काका?
रायपूर.
काय हो मागितलं?
461 रुपये.
461 रुपये मागित आहे का?
हा, मागू राहिले पण थांबेल अजून. कुठला चॅनल आहे आपला?
मीडियम आहे farm asset. Variety कोणती भाऊ?
अरे सही सही लिखना.
अरे माने का? काय हो मागितलं? सेटची काय चालू आहे?
रखो ना अरुण.
काय हो मागितलं आज?
त्यांनी मागितले 400 रुपये.
400 रुपये. काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
आम्हाला वाटतं 450 पर्यंत जायला पाहिजे, पण आता
ठीक सर. कुठला माल आहे?
खडक होतं.
मित्रांनो, सरासरी मीडियम मालाला जवळपास 400 रुपयेपर्यंत मार्केट आहे, मागू राहिले. शेतकऱ्यांची अपेक्षा 450पर्यंत जायला पाहिजे. बघू अजून विचारू. सुपर आहे, बघू. काय हो मागितलं काका? काय हो मागितलं? 400, 461 रुपये. कुठला माल आहे? व्हरायटी सुपर आहे मित्रांनो, बघू. काय हो मागितलं काका आज?
41, 51 अशी मागितली.
400 का 300?
हा, 400 400.
लोकल?
लोकलच नाही, एक्सपोर्ट माल आहे, पण आता ते लोकलवालेच मागू राहिले.
हां, किती कुठं आहे साधारण?
हा,
साधारण किती कुठं आहे?
दुसराच आहे, दुसरा.
कुठला माल आहे?
सावरगाव.
सावरगाव.
टाकी द्या आणि ते भाव टाकी द्या, माल टाकी द्या.
बोला काका बोला.
त्यांची माहिती घ्या आधी, कुठले काय नाव सांगा.
सांगितलं. किती खर्च आहे साधारण टमाट्याला? किती खर्च येईल?
75 ते 80 हजार येईल आतापर्यंत आणि अजून होणार आहे खर्च.
चालूच आहे, हा.
हा,
खर्च चालू आहे ना. ॲव्हरेज निघेल का यावर्षी?
आवरेज किती एकरामध्ये किती कॅरेट निघेल ते सांगा त्यांना.
आवरेज कमीच आहे थोडं यंदा यावर्षी.
एकरात
एक एकरात किती कॅरेट निघाले, 20 का 30?
70 कॅरेट निघाले.
हा हा, 2 पुढे आहे मध्ये.
70 कॅरेट का? किती साधारण किती कॅरेट निघतील यावर्षी?
या वर्षी
यावर्षी कमी निघल.
यावर्षी ते 500च्या आत आहे.
700 750 कॅरेट एकर मध्ये, जास्त नाही.
1000 1100 निघायचे तर 700 600 650.
मी ॲव्हरेज एकूण एकच पडणार आहे भाऊ.
हा, पण हे मार्केट
मग जवळपास 400 रुपये.
पण डायरेक्ट मोदीपर्यंत गेलं पाहिजे तर पाठवा बरं का.
टिकून राहिलं तर 400 500 विकलं तर होईल काय, तर नाही तर घर घालून अंदाज.
हा ना, अवघड झालं टमाट्याचं आहे ना.
मग काय, हा, एक तर निसर्ग साथ देणे या वर्षी.
म्हणजे चालू खर्चच 20 रुपये. किती भाडं आहे तुम्हाला तिकडून यायला?
गाडी सह घ्या, मला सह घ्या.
भाडं 40 रुपये, 20 रुपये पुढे, 20 रुपये भाडं, 40 रुपये.
म्हणजे जागी ठीक आहे, 40 ते 50 रुपये हमाली येते,
हा,
हा, खर्चच आहे
50 रुपये खर्च आहे.
50 रुपये खर्च.
सरकारचं डिझेल 92 रुपये ते टाका.
हा,
मग खरं 20 रुपये भाडे टाकले असं.
कुठले काका तुम्ही?
आम्ही सारवा.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
अपेक्षा सरासरी काय आता 500 सुद्धा कमीच पडणार आहे, कारण सरासरी आवरेजच्या मानानं माल नाही निघून राहिले आणि आता हे पावसानं कुळकुळीत राहू शकत नाही.
हां,
त्याच्यानंतर खर्च प्लॉट आता झाले जाम आणि त्याच्यानंतर आता 30 तारखेला पूर्व लागू राहिले, म्हणजे नंतर सुद्धा जाम होणार आहे.
त्याच्यात प्लॉट जाम होतील. नंतरच्या लागवडी कसं काय?
कारण ज्या ज्या बांधून गेल्या ना आहे, पण मग ज्या आहे ना लागवडी त्या बांधून गेलेल्या ते सुद्धा जाम होणार आहे.
लागवडी आहे का नंतर? हा ना, पाऊस जोरदार होऊ राहिला असं.
100%. पाऊस म्हणजे अशी पाऊस चालू, ऊन नाही, मागे 8 दिवस ऊन नाही, आत्ताही परत आज ह्याच चालू.
हां
आणि ज्या ज्या वेळेस मुळीला पाणी कमी आणि अति पाणी एकदम झाले होती, कसं काय खाणार आपण?
हा, बरोबर आहे. ठीक आहे, चला धन्यवाद काका. काय हो मागितलं?
4 रुपये.
कुठला आहे माल?
देवळा शेरी वार्षिक
देवळा. किती भाडं लागतं साधारण तिकडून यायला इकडे?
45.
मार्केट कोणतं आहे अजून तिकडे?
तिकडं कोणतंच नाही, पिंपळगावच आहे.
फक्त पिंपळा आहे का? सरासरी काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
4.5 पर्यंत. पावसाने फार नुकसान झाले ना आता.
मीडियम माल आहे ना?
मीडियम आता काय पावसात मोठा होईल.
हां, किती कोडा आहे साधारण?
7वा 8वा खोडा आहे.
ठीक आहे, चालेल चालेल.
शांत कोणता घ्यायला.
मित्रांनो, सरासरी अशी मंडी चालू आहे, 400 ते 450 रुपयेपर्यंत मागताय. क्या चालू है सेठ जी आज की मंडी काय?
थंडी आहे ना भाऊ, 450, 400 गुवाहाटी.
गुवाहाटी का?
गुवाहाटी 450 रुपये.
लोकल
लोकल आहे 400, 375, 350.
व्हरायटी कोणती भाऊ? दोन्ही पण का?
20 48 41.
ती 20 48 आहे का? काय भाव मागितलं?
चालू आहे अजून.
काय भाव चालू आहे 20 48?
चार सगळ्या चालू आहे, तेच चालू आहे आपलं.
रेग्युलरच आहे का?
रेग्युलरच आहे सगळं. काय वीटच जायचं आर्यमान काय सगळं सारखंच राहतं.
फक्त आकार वेगळा आहे भाऊ.
भाऊ किती भाऊ?
401. कुठला आहे माल?
आपल्या इथे.
जळगाव निवरचा माल आहे. 401 रुपयाने 20 48 आणि 21 74 दिली. का भाव मागितलं काका आज?
मग 400 450 पर्यंत.
400 450. कुठला माल आहे?
वडगाव बंगू.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
जायला पाहिजे 450 पर्यंत जायला पाहिजे.
पाऊस आहे का तिकडं?
हा, पाऊस झालाय.
नुसकानी?
नुकसान नाही, कमीच आहे.
हां, नाही का? कोणता भाग आला तुमचा?
मनमाड जवळ.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
दुसरं होतं.
नवीन आहे. अरे माने गाव.
हा.
काय भाव मागितलं? 450 रुपये. गुवाहाटी का लोकल? गुवाहाटी का लोकल? गुवाहाटी असेल तर. किती कुठं आहे साधारण माल? कुठला आहे? कोळवाडी. ठीक आहे, चालेल. मित्रांनो, सरासरीची मंडी जवळपास दोन लाईनी, 2 ते 3 लाईनीमध्ये आवक आहे. तुम्ही बघू शकता आत्ता सध्याची परिस्थिती 400 ते 450 रुपयेपर्यंत आत्ता पण मार्केट चालू आहे.
बऱ्यापैकी मालाला उठावे, तुम्ही बघू शकता सध्याची गर्दी. मालाला उठाव पण 400 450 रुपयेपर्यंत लोकल माल जाऊ राहिले आता नवीन माल.
भाव सांगितले ना 450.
जायचा.
नाही, आपला फिक्स रेट आहे. आम्ही सांगते नाही 550 500.
दादा, शॅम्पलचं कॅरेटच नाही.
चला. नो शॅम्पल आहे.
Sample, no sample.
कोणतं कॅरेट काढायचं?
कोणचं लोकलच आहे ना.
लोकल है. तुम्ही कोणतं अहो, लोकलच आहे, आम्ही लोकलच सांगतोय.
मीडियम मीडियम माल आहे.
आला का?
आम्ही सांगितलं मागून दुबई.
काय भाव मागितलं काका आज?
काय मागू राहिले?
हे नाही आपल्याकडे.
350, 400.
11 होगा? नाही.
21 होगा क्या होगा?
450 म्हणजे 450.
25 लगा, 30 लगा नहीं,
नाही. 450 खाली करायची.
दे करून 450. आता काय?
नाही.
लोकल माल है, मीडियम है, 30 होगा.
लोकलच मीडियम. हे काय शॅम्पल नाही. कोणतं कॅरेट काढून दाखवू?
कोणचं काढ, कोणचं काढ घालला?
हाँ ठीक है, ठीक है, ठीक है, 30 होगा.
कोणतं काढ, कोणतं काय तुला जे म्हटलं ते.
मैं राउंड मार के आता है, लगे बताना फिर.
हा.
कुठला माल आहे काका?
चांदवड.
चांदवड, पन्हाळ.
किती कुठं आहे साधारण?
हा साधारणतः 10वा 12 फुल आहे.
व्हरायटी?
अरे माने,
व्हरायटी आर्यमान.
फोटो घे चांगला त्यांचा.
ठीक आहे, चालेल. घेऊन टाकला ना.
आम्ही युट्यूब मध्ये दिसलो पाहिजे. दाढी जवळी रे.
चॅनलला सबस्क्राईब करा फक्त.
नाही, मी नाही संस्कार करत, पण काय पाहतो बरं.
हा, काय भाव मागितलं भाऊ? मित्रांनो, पावसाला पण सुरुवात झाली आणि सरासरी मंडीत गर्दी बघू शकता तुम्ही. आवक पण दोन लाईनी, 2 ते 2.5 लाईनी आवक आहे आणि मालाला उठाव पण बऱ्यापैकी असं आपल्याला दिसतंय. सध्याचे व्यवहार चालू आहे. काय भाव मागितले काका आज?
मागा द्या 450 पर्यंत.
कुठला माल आहे?
कुठं?
व्हरायटी?
अरे माना त्याशिवाय कोण आहे आता?
फक्त आर्यमान आहे मार्केटमध्ये, आर्यमानच सगळी.
हा? अरे मानाची सगळी.
441.
चाल पुढे सर, चाल.
व्हिडिओ पाहत राहत तुमच्या.
मग तुम्ही 39 मिनिटामध्ये तुमच्या.
काय भाव मागितलं भाऊ आज?
450.
450. सेठ जी, क्या चालू है मंडी सरासरी लोकल की?
सरासरी 400 से 450।
और वो गुवाहाटी?
गुवाहाटी तो टाइट है, 475।
क्या लाऊं? बोला ना 450. खाली होने का भाव लगा, उधर जाके कम नहीं होगा, इधर जाके 10 जाके चेक करो. किती?
किती आहे?
86 जाळे.
86।
31 नहीं बोला से, 31 रुपये बोला.
421. तर मित्रांनो, सरासरी जर बघितलं तर 5 5:30 वाजले आणि आपण बघितलं जवळपास 400 ते 450 रुपयेपर्यंत सरासरी मंडी चालू आहे. 20 किलोसाठी याची मंडी आहे मित्रांनो, ही पिंपळगाव बसवंत मार्केटची. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.